वैजापूर कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर शंभरहून अधिक शेतकरी हे उपोषणाला बसले आहे. चारशे सहा शेतकऱ्यांचे कांद्याचे पैसे न मिळाल्याने अखेर शेतकऱ्यांनी शुक्रवारी दुपारी बाराच्या सुमारास उपोषणाला बसण्याचा पर्याय अवलंबला. हे शेतकरी बाजार समितीच्या मुख्य कार्यालयासमोरच उपोषणाला बसले आहे. मात्र रात्री दहा वाजेच्या दरम्यान एका सत्तर वर्षीय वृद्ध शेतकऱ्याची थंडीमुळे तब्येत खालावली. या वृद्ध शेतकऱ्याला तातडीने उपस्थित शेतकऱ्यांनी रुग्णवाहिकेच्या मदतीने वैजापूर येथील उपजिल्हा रुग्णालय येथे दाखल केले. या वृद्ध शेतकऱ्यावर वैजापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहे. शेतकरी सुखी तर जग सुखी हे ब्रीदवाक्य कृषी उत्पन्न बाजार समितीचे आहे. मात्र काबाड कष्ट करून पिकवलेल्या पिकाच्या पैशासाठी शेतकऱ्यांना बाजार समितीच्या कार्यालयासमोर उपोषणाला बसावे लागत आहे. यापेक्षा दुर्दैवी घटना काय? हे ब्रीदवाक्य केवळ म्हणण्यापुरतंच आहे, अशी भावना उपस्थित शेतकऱ्यांनी प्रसंगी व्यक्त केली आहे.
ॲम्ब्युलन्स जाऊ द्या.
हा प्रकार घडण्याअगोदर काही शेतकऱ्यांनी देखील प्रतिक्रिया दिल्या होत्या, त्या प्रतिक्रिया देखील आपण बघूयात.
आता ही सगळी गैरसोयच म्हणायची. आम्ही चार महिन्यापासून गैरसोयीच सगळं पाहतोय. ते काय पैसे सोय करणा, काय त्यांचं काही कोणी आम्हाला सकाळपासून भेटायला नाही आलं, काही कोणी सांगायला सुद्धा आलं नाही की बाबा तुमचे पैसे भेटणार आहे का नाही भेटणार आहे, किंवा तुमचे पैसे पुढे गेले का नाही आले का काही तुम्ही काय केलं, काहीच नाही. एवढे आता हे चारशे शेतकरी अंधार सगळे बसले, रात्रीचे आठ वाजत आले, कोणाला चहा नाही पाणी नाही, घरी कोणी आहे का नाही ते नाही, बायका पोरं सगळे उघड्यावर.
बाजार समिती म्हणजे शेतकरी या बाजार समितीचा एका नाही, शेतकरी सुखी तर जग सुखी असं या बाजार समितीचं ब्रीदवाक्य आहे.
अहो हे सगळं खोटं आहे. सभापती सांगून गेला तुमच्या पैशात तुम्ही सोय करा, तुम्ही काय आमच्या उपकाराला कांदे घातले का? ही त्यांची भाषा आहे. सकाळपासून आम्ही तेच ऐकतो. इथं कोणी कर्मचारी नाही आला का कोणी कोणी शेतकऱ्याला वाली नाही, कोणीच नाही. हे सगळं सगळं खोटं आहे.
तुम्ही इथं उपोषणाला बसलेले आहात, त्या डोक्यावर ना छत आहे ना पांघरण्यासाठी कुठलेही काही नाही तुमच्याकडं. काय तुमच्या भावना आता?
इथं काहीच नाही सर. आता इथं आम्ही बसलेलो आहे. इथं आता थंडी आहे, मच्छर आहे, पाणी पिण्याची सोय नाही, लाईट नाही, बसलेलो आहे. फक्त मार्केट कमिटीने ते पाटीवर लिहिलेलं आहे का शेतकरी सुखी तर जग सुखी, असं आम्हाला नाही वाटत. ते सुखी आहे, आम्ही नाही सुखी इथं.
आम्ही दुःखी.
आम्ही दुःखी आहे सध्या तर.
आम्ही रात्री पाणी भरून यांना कांदा आणून दिला, त्याचं त्यांना जाणीव नाही. सभापती साहेब येऊ म्हणून गेले, तुम्हाला बसायचं तर बसा, तुम्हाला जे करायचं ते करा. ते आमच्या समोर इथून निघून गेले.
काय वाटतं आता तिथं पण रात्री तुम्हाला थंडीमध्येच का- पाणी भरावं लागलं कांद्याला?
आम्ही थंडी थंडीतच पाणी भरलेलं आहे सर.
आणि आता आता त्या त्या रात्रीच्या केलेल्या मेहन- मेहनतीसाठी पण तुम्हाला आता इथं थंडी वाऱ्याचं उपोषणाला बसावं लागतं. काय बाबा
तशीच थंडी इथं पण खावा लागू राहिली. आमचे मुलं बाळ ते काय आम्हाला दिवाळी पण नाही झालेली चांगली यांच्यामुळं.
पैशासाठी आम्हाला एवढं झटावं लागतं.
हा.
काय सांगाल आता तुमच्या मार्केट कमिटीकडून तुम्ही उपोष- इथं उपोषणाला बसल्या मार्केट कमिटी समोर, काही व्यवस्था केली का मार्केट कमिटीने?
मार्केट कमिटीने काहीच व्यवस्था केलेली नाही. मार्केट कमिटी ही तुपात आहे म्हणून शेतकरी उपाशी इड. सरळ सरळ म्हणजे पुढील पिकासाठी शेतकऱ्याकडे पैसा राहिलेला नाही. आज माझ्याकडे टरबूज एक एकर शेती, त्याच्यामध्ये टरबूज मी लावलेली, त्यासाठी मला ब- ब- खते औषधे घ्यायसाठी पैसे नाही राहिले. काय करायचं मी? त्यांनी ते सगळे उधारीवर चालली, बस प्लस त्याच्यात व्याज चालली मला. ते उधारीवर व्याज म्हणजे जे पाचशे रुपयाची गोणी तिकडे मला सहाशे रुपये द्यावं लागू राहिले उधारी खात्यामुळे. याला काय करायचं? याच्यात मी सर कोण जबाबदार याला?